अयोध्येतील प्रभू श्रीरामाचं मंदिर उभारलंय. या मंदिराचं आणि मावळातील भंडारा डोंगरावर उभारलं जात असलेल्या जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या भव्य दिव्य मंदिरात साधर्म्य आहे. श्रीरामांच्या आणि तुकाराम महाराजांच्या मंदिरासाठी एकाच खाणीतील दगड वापरले जात आहेत, तर तेच कारागीर इथं मंदिराची उभारणी करण्याच्या कामात व्यस्त आहेत. संत तुकाराम महाराजांच्या मंदिराची पायाभरणी 2016 पासून सुरू असून पुढच्या वर्षी हे मंदिर भाविकांसाठी खुलं होणार आहे. भंडारा डोंगरावरील या भव्य दिव्य मंदिराची अनेक वैशिष्ट्यही आहेत. करोना काळात मंदिराच्या उभारणीस ब्रेक मिळाला तर आतापर्यंत 70% काम पूर्णत्वास आले आहे.